आव्हाडांच्या वक्तव्यानंतर आता भुजबळांनी आव्हाडांबद्दल प्रतिक्रिया दिलेली आहे. अति शहाणा त्याचा बैल रिकामा अशा शब्दात मंत्री Chhagan Bhujbal यांनी जितेंद्र आव्हाडांवर निशाणा साधलाय. शरद पवार गट संपवण्यासाठी काही करायची गरजच नाही असा टोलाही आव्हाडांवरूनच भुजबळांनी लगावलाय. तर मंत्री Chhagan Bhujbal यांनी आव्हाडांना टोला लगावलेला आहे. अति शहाणा त्याचा बैल रिकामा असं म्हणत आव्हाड यांनी प्रभू श्रीरामांबद्दल जे वक्तव्य केलेलं होतं त्यानंतर भुजबळांनी दिलेली ही प्रतिक्रिया आहे.
अति शहाणा त्याचा बैल रिकामा अशी एक म्हण मी ऐकलेली आहे. आणि मला असं वाटतं की राष्ट्रवादी पवार साहेबांचा जो ग्रुप आहे उरला सुरला, तो संपवण्यासाठी इतर पक्षांनी काही करण्याची आता काही गरज आहे असं मला काय वाटत नाही.